विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2024च्या मानकरी आहेत लक्ष्मीताई ताठे. फुले शाहू आंबेडकर विचारांच्या लक्ष्मीताई ताठे या रणरागिणी फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची मदत करतात. काळाराम मंदिर सत्याग्रह समितीच्या वतीने कार्यक्रम राबवणे, सर्व महापुरुषांच्या जयंतींमध्ये सक्रिय सहभाग घेऊन जयंती साजरी करणे. मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले, भीमाई रमाई यांच्या विचारांचा वारसा स्त्रियांमध्ये रुजवणे. फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शाहूजी संभाजी महाराज यांच्या विचारांचे काम पुढे नेणे लक्ष्मीताई ताठे अविरतपणे करत आहेत आणि म्हणूनच नाशिक लोकल समुदायाने लक्ष्मीबाई ताटे यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार 2024 देण्याचा ठरवलाय. अशा सामाजिक कार्यकर्त्याची समाजाला नितांत गरज आहे.